गांधीनगरसह तेरा गावांसाठी नवीन नळ पाणी पुरवठा योजनेचे काम सुरू होऊन तीन वर्षे झाले. एकूण कामापैकी पन्नास टक्के इतकेच काम झाले आहे. जिथे उकरले आहे तिथे रस्ते केले नाहीत. पाण्याचे कनेक्शन अजून दिलेले नाहीत. या सर्व कामांचा आढावा आमदार अमल महाडिक यांनी आज घेतला. अनेक दिवसापासून रखडलेल्या या योजनांच्या कामांचे वेळापत्रक करा आणि त्या वेळेतच काम पूर्ण झाले पाहिजे, असे खडे बोल आमदार अमल महाडिक यांनी यावेळी गांधीनगर नवीन नळ पाणीपुरवठा योजनेच्या ठेकेदारांना सुनावले. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयात झालेल्या बैठकीत आमदार अमल महाडिक यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले.
यामध्ये कोल्हापूरसाठी जवळजवळ तीनशे पन्नास कोटीची तेरा गावची प्राधिकरणाच्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून जी पाणीपुरवठ्याची स्कीमचं काम जे चालू आहे त्याचा आढावा हा घेण्यासंदर्भामध्ये आज ही बैठक घेतली आहे. गेल्या सहा आठ महिन्यामध्ये माझी आज तिसरी बैठक आहे की याच्यामध्ये असणारे सर्व प्राधिकरणातले जे विषय असतात पण ते काम करत असताना कॉन्ट्रॅक्टरला अड येणारी अडचण, त्याचबरोबर ग्रामपंचायतमधल्या असलेल्या जनतेला येणारी अडचणी आणि अधिकारी म्हणून त्यांना येणाऱ्या अडचणी यांचा समन्वय साधण्यासंदर्भात आजची बैठक आहे. आणि हा प्रोजेक्ट लवकरात लवकर पूर्ण व्हावा या भावनेतून आजच्या बैठकी आहेत. त्याच्यामध्ये जॅकवेलचा विषय असेल, नवीन टाक्या उभ्या करण्याचा विषय असेल, अंतर्गत डिस्ट्रीब्युशन झालं पण ते जुनं नवीन करण्याच्या दृष्टिकोनातून असेल, बऱ्याच ठिकाणी नवीन लाईन टाकलेत पण आणि जुनी लाईन पण चालू आहेत. म्हणजे ह्या दोन्हीमध्ये प्रॉब्लेम काय होतो की नवीन काम केल्यामुळे जुन्या लाईन बंद आहे, त्या चालू करण्याच्या संदर्भामध्ये जिथं बऱ्याच वेळा लाईन उकरून ठेवली पण त्याचं पॅचवर्क वगैरे झालेलं नाही, अशा सगळ्या गोष्टी आहेत की त्या पूर्ण करण्याच्या संदर्भात एक आढावा आहे आणि त्याच्यामध्ये लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि लोकांना मुबलक आणि व्यवस्थित पाणी मिळाव्या दृष्टिकोनातून आजची बैठक आहे.
काही गावांमध्ये प्रलंबित आहेत कामं, अर्धवट आहेत. नेमकी काय कारण अधिकाऱ्यांना?
याच्यामध्ये आजच मी आज आत्ताच आपण ऐकलं असेल या बैठकीमध्ये मी अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करत असताना इथले इन्चार्ज जे आहेत ते आपल्याला पूर्णपणे माहिती देत आहेत, पण ह्याच्यावरतीसुद्धा जे आहेत वरिष्ठ त्यांना बोलवून घ्या म्हटलं आहे, कारण अधिकारी प्रमुख आणि हे एवढी मोठी स्कीम जवळजवळ तीनशे साडेतीनशे कोटी रुपये या भागासाठी येते आणि त्याचं काम अत्यंत संथगतीने चालू आहे. या संदर्भातच ह्या बैठक आहेत आणि याच्यामध्ये त्याला गती कशी मिळावी आणि लवकर कसं काम पूर्ण व्हावं याच्यासाठी आजची बैठक आपण त्यामध्ये घेतलेली आयोजित केलेली आहे.
स्थानिक अधिकारी कुठं दुर्लक्ष करतात असं वाटतं.
नाही नाही असं नाही आहे ह्याच्यामध्ये, कारण अधिकारी सातत्यानं त्यांना फोर्सफुली काम करण्यासंदर्भात सूचना देत आहेत, पण अधिकारी आणि ह्यांचा समन्वय प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही या बैठकी घेऊन ह्याचं काम प्रगतीपथावर आणण्याचा दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे, त्यासाठी आजची बैठक घेतलेली आहे.
या बैठकीला कार्यकारी अभियंता मनीष पवार यांच्यासह ठेकेदार कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित होते.
आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.